श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. माघ पौर्णिमा कधी आहे, त्याचबरोबर माघ पौर्णिमेचा दिवस हा बघा उपवास, स्नान, दान आणि उपासनेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी चंद्र, माता लक्ष्मी, भगवान नारायण म्हणजेच विष्णू यांची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार माघ महिन माघ पौर्णिमेला देवही स्नानासाठी पृथ्वीवर येतात. माघ पौर्णिमेला काही उपाय केल्यानं तुम्ही तुमची आर्थिक बाजू जी आहे ती मजबूत करू शकता. काही बघा आणि माता लक्ष्मी आणि नारायणांचा आशीर्वाद देखील मिळवू शकता. यामुळे आपले घर वर्षभर संपत्तीने भरलेलं राहील. तर काय उपाय करायचा आहे, त्याचबरोबर सत्यनारायण जे आहे ते कधी करायचं आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पौर्णिमा व्रत दर महिन्याला केलं जातं. अशा प्रकारे वर्षभरात एकूण बारा पौर्णिमा असतात. परंतु बघा प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व, त्याचबरोबर या पौर्णिमा म्हटलं तर स्नान, दान, त्याचसोबत शुभ वेळ देखील तितकीच महत्त्वाची असते. आणि या पौर्णिमेच्या दिवशी काही उपाय देखील केले जातात. तर उपाय काय करायचा आहे त्या आणि शुभ बघा शुभ मुहूर्त काय आहे ते देखील या व्हिडिओत जाणून घेऊया. तर पौर्णिमा तिथी ही अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजून बावीस मिनिटांनी समाप्त होईल. म्हणजेच काय, उदय तिथीनुसार बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी माघ पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. तर या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच भगवान विष्णू, श्री सत्यनारायण व श्री महालक्ष्मी मातेचे पूजन व सेवेचा शुभ काळ जो आहे तो आहे. बघा या कालावधीत काही खालील काही सेवा ज्या मी सांगणार आहे त्या सेवा आवर्जून करावी व श्री माता भगवती आई महालक्ष्मीच्या कृपेचा अनुभव घ्यावा. तर काय सेवा करायची आहे, काय उपाय जे आहेत ते करायचे आहे तेच जाणून घेऊया. तर बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार बुधवार या दिवशी आहे माघ पौर्णिमा.
तर या दिवशी घरच्या घरी बघा शुभ पुण्यकाली म्हणजेच प्रदोषकाली संध्याकाळी म्हणजेच सूर्यास्तापूर्वीची व नंतरची पंचेचाळीस मिनिटे म्हणजेच तो प्रदोष काळ असतो. आणि या काळात श्री सत्यनारायण पूजन जे आहे ते क तसेच त्याचबरोबर बघा अगोदरच देव्हाऱ्यात पूजा करून स्थापित केलेलं श्रीयंत्र असेल, त्याचबरोबर कुबेर यंत्र यांची पूजा करावी व कुबेर यंत्र व रुद्रयंत्र यांचं पूजन करावं. दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील श्री सत्यनारायणाचे पोथीप्रमाणे स्वतः घरीच सत्यनारायण पूजा नक्की करावी. बघा, ज्यांना ज्यांना जे दर महिन्याच्या पौर्णिमेला श्री सत्यनारायणाची पूजा करत असतात किंवा ज्यांना नव्याने सुरुवात करायची आहे तर ते देखील या दिवशी श्री सत्यनारायणाची पूजा कशी करायची ते आपल्या स्वामी केंद्रातील बघा दिंडोरी प्रणित सेवा मार्ग जो आहे त्यामध्ये सत्यनारायणाची पूजा कशी करावी, काय करावं याची संपूर्ण माहिती आहे. तर तशी सत्यनारायण पूजा या दिवशी करायची आहे. त्यानंतर शिऱ्याचा प्रसाद फक्त घरातच सर्वांनी घ्यायचा आहे, बाहेरील कुणासही देऊ नका. सत्यनारायण जेव्हा आपण हा करत असतो पौर्णिमेच्या दिवशी त्याचा जो शिऱ्याचा प्रसाद जो आहे तो कुणालाही द्यायचा नाही, फक्त घरातील फक्त आपले कुटुंबियांना द्यावा. किमान त्यानंतर किमान सोळा वेळा श्रीसुक्त या दिवशी पठण करावं. श्रीयंत्र पूजन व कुंकुमार्चन सेवा करावी. कुंकुमार्चन सेवा ही बघा देवीला अत्यंत प्रिय अशी ही सेवा आहे. तुमच्याकडं श्रीयंत्र असेल तर त्यावर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता, नसेल तर मग देवीचा टाक असेल टाकावर करू शकता, का अन्नपूर्णा देवी मूर्ती असेल त्यावर करा. यातील काहीच नसेल तर अगदी बघा तुम्ही सुपारीचं देवीचं स्वरूप मानून त्यावर देखील कुंकुमार्चन सेवा सेवा करू शकता. त्यानंतर बघा श्री ललिता सहस्रनाम पठण व श्री सुक्त पठण करत श्रीयंत्रावर पाच बोटांनी कुंकू व्हावं. कुंकुमार्चन कसं करावं हा व्हिडिओ आपल्या बघा स्वामी कृपा चॅनलवर आधीच अपलोड केलेला आहे, त्यावर जाऊन तुम्ही हा जरूर पहा. कुंकुमार्चन सेवा काय करायची आहे, त्यानंतर त्या कुंकवाचं काय करायचं आहे याची संपूर्ण डिटेल त्या व्हिडिओमध्ये आहे. त्यानंतर श्री कुबेर गायत्री मंत्र पठण करीत श्री कुबेर यंत्र जे आहे त्याची विधिवत पूजन करून स्थापित करावं. त्यानंतर श्री विष्णू सहस्रनाम पाठ, गीतेचा पंधरावा अध्याय, श्री व्यंकटेश स्तोत्र याचं वाचन व एक माळ श्री विष्णू गायत्री मंत्र जप आवर्जून करावा.
प्रदोष काळातच बघा सत्यनारायण पूजा करणं व इतर ज्या काही सेवा ज्या आहेत ना त्या पौर्णिमेच्या पुण्यकालातच कराव्या. बघा सत्यनारायण हा प्रदोष काळात करायचा आहे आणि बाकीच्या ह्या सेवा ज्या आहेत ते पौर्णिमेच्या पुण्यकाळात करायच्या आहे. घरातील सर्व सदस्यांनी मिळून बघा वेळेप्रमाणे अगदी तुमच्या कुटुंबात चार व्यक्ती असतील, पाच व्यक्ती असतील, तर बघा सगळ्या सेवा ज्या आहेत त्या सेवा थोड्या थोड्या तुम्ही वाटून सेवा केल्या तरी चालणार आहे. म्हणजेच काय तर बघा काहींना जॉब आहे, प्रत्येकाला कामं आहेत, तर सगळ्यांनी वाटून वाटून सेवा केल्या तर सं संपूर्ण सेवा ज्या आहेत त्या होणार आहेत आणि त्याचं फळ ते तितकंच मिळणार आहे. सत्यनारायण पूजा करतानाच श्रीयंत्र, कुबेर यंत्र व रुद्रयंत्र हे चौरंगावर मांडावं. या सेवेने लक्ष्मी प्राप्ती होतेच. त्याचबरोबर बघा वास्तूत शुभता निर्माण होते, घरामध्ये सकारात्मकता जी आहे ती पॉझिटिव्हिटी येत असते, वास्तुदोष हळूहळू कमी होत असतो. अनुभव नक्की घेऊन पहा. अगदीच लाखो करोडो रुपये मिळतील असं नाही, परंतु तुमच्या घरात आलेला तुमच्या मेहनतीचा कष्टाचा पैसा जो आहे तो घरात स्थिर राहील. त्यामुळं बघा त्यामुळे तुमचं कर्ज जे आहे ते तुमचं कर्ज कमी व्हायला मदत होईल, आर्थिक जी काही चणचण आहे ती कमी होईल. अशा पद्धतीने ही सेवा करा, नक्कीच त्याचा फायदा जो आहे तो तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते व तुम्हाला दिलेली माहिती आवडली असेल तर लाईक शेअर जरूर करा. श्री स्वामी समर्थ.